नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार. ज्ञानदेव संभाजी शिंदे, मुक्काम पोस्ट बिरणवाडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
हं. हा कुठल्या व्हरायटीचा प्लॉट आहे?
S S N आहे.
किती दिवस झाले या प्लॉटला आता?
त्याला एकशे पस्तीस दिवस झालेले आहेत.
बरं, ह्याला तुम्ही गर येण्यासाठी किंवा मम्मीफिकेशन होऊ नये म्हणून काय केले काय?
फार्मोटेकचं आपण सुपर अपटेक नाईन्टीन हे कॅन आपण आहे ना नव्वदाव्या दिवशी आणि एकशे दहा दिवशी असे दोन कॅन आपण सोडलेले आहेत.
हां. हां. हं. हं. हे सोडल्यामुळे फायदा काय झाला?
फायदा म्हणजे ह्याला गर आणि लस्टर हे चांगले येते आणि ममिकेशन होत नाही यांनी.
हं. अजून काय फायदा झाला तरी ह्याच्यात अजून?
अजून म्हणजे वजन वाढीसाठी ह्याचा जोरात फायदा होतो.
बरं, आता किती किलो झाड तुटायला लागले आता?
हे आपलं आहे ना झाड सोळा किलो तुटते.
किती बाय किती झाड आहे अंद लागण आहे?
हे सात बाय चारचं जा लागण आहे.
सात बाय चारचं सोळा किलो झाड तुटायला लागले.
हां हां सोळा किलो.
बरं, आणि प्लॉट कुठं चालू आहे? लोकल चालू आहे की एक्सपोर्ट चालू आहे?
एक्सपोर्टला चालू आहे.
शेतकरी बांधवांनो, पाहू शकता आपण प्लॉट हा एक्सपोर्टला चालू आहे. आणि एक्सपोर्टला किती टक्के हार्वेस्टिंग व्हायला लागले?
हे नव्वद टक्के हार्वेस्टिंग होते.
एक्सपोर्टला नव्वद टक्के हार्वेस्टिंग होते, बरोबर आहे. बरं, ह्याचा सुपर अपटेक नाईन्टी सोडल्यामुळं काय तुम्हाला अजून काय काय फायदा जाणवला तरी?
फायदा म्हणजे वजनाला जोरात काम करते आणि दुसरी गोष्ट म्हणजे ममिकेशन जास्त होत नाही, म्हणजे माल लूज पडत नाही ह्याच्यामुळं.
हं. हां, त्याच्यामुळे काय?
हां,
बरं, आता तुम्हाला ही किती झाडाचा प्लॉट आहे आता ही?
हे सहाशे पन्नास झाडाचा प्लॉट आहे.
सहाशे पन्नास. तुमचा अंदाज किती माल निघेल काय?
ह्याच्यात एक बावीसशे तेवीसशे पेटीने माल निघाल.
बावीसशे तेवीसशे पेटील माल निघेल.
हां,
आता ही वाढतं टेम्परेचर आहे, बरोबर काय? आणि रेट ही जास्त आहेत, तरी शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगाल काय?
बरोबर. नाही नाही वा वाढत्या टेम्परेचरमध्ये ह्याचं जोरात काम होते सुपर अपटेक नाईन्टीनचं आणि माल लूज पडत नाही मेन मेन म्हणजे.
हां हां. हं, हं. आपण पाहू शकताय की हा प्लॉट असा पूर्णपणे आहे काय, अतिशय कष्टातून हा एक्सपोर्टला भरलेला आहे. मला वाटतं रेट चांगले मिळाले एक्सपोर्टला
रेट तीनशे दहा रुपये मिळालेला आपल्याला पेटीला, चार किलोला तीनशे दहा रुपये मिळालेला.
पी टीला ना? ओके चालेल, ओके चालेल, thank you, धन्यवाद.